माऊली रामकृष्ण हरी. लोणंदवरून पालखी निघाल्यानंतर चांदोबाचा लिंग या ठिकाणी पहिलं रिंगण होतं आणि या रिंगण सोहळ्याचे प्रमुख मानकरी रघुनाथ गायकवाड पाटील हे तरडगावचे आहेत, ते माझ्या शेजारी आहेत. प्रमुख मानकरी आहेत हे रिंगण सोहळ्याचे. रामकृष्ण हरी माऊली.
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रिंगण सोहळा कधीपासून सुरू झाला खरं तो?
आता रिंगण सोहळा ह्यो वाल्यावरून पाडेगाव रस्त्याने पूर्वी जात होते. आणि नंतर 41 सालीला 42ला माऊली आली नदीत आंघोळ करत होते, घालत होते नियमाप्रमाणे. आणि तिथून शीतळ सरकारचे घोडे जे सुटले ती लोणंद मार्गे इथं आले. ते चांदोबाचा लिंब तीन डोईचा होता, ओढत चालला होता. तिथं थांबले येऊन मग माऊली कुठं आली लोणंदवरनं 42ला.
1942 साली.
हो. हा, आणि मग आमचा पूर्वीचा मान तीन पिढीचा आहे. आमचा इथं रिंगण नंबर मान आमचा आहे. मग त्यानंतर मोर हे काही टायमाला आम्हाला लोक म्हणले, वास्कर हे ते सगळे म्हणले, पाटील तुम्ही देवळ तरी बांधा म्हणजे लिंबोटच चाललाय.
हो.
म्हणून आम्ही देवळ बांधलं. देवळ बांधल्यानंतर आमच्या नियमाप्रमाणे काही लोकांनी गावकऱ्यांनी म्हणले आपली माऊली बसवू. माऊली बसवली आम्ही. त्याप्रमाणे आम्ही पूजा बी केली आतापर्यंत. आता जनधन साहेबांना पूजा करायला होती.
अच्छा अच्छा.
हा, पण मान आमचा आहे पालखीचा सोहळा. आम्हाला चोपदार बाळासाहेब चोपदार आमच्या मुलाला नेऊन समान नेहमीप्रमाणे पूर्वीपासून पूजा करून घेतात. घोड्याला हार असतो आमचा, बैलांना हार, येणेकऱ्यांना हार. गावातून चार ठिकाणी माऊली आमची गावातून गावातून चार ठिकाणी आवश्यक असतात आणि नंतर तळाव जाते.
अच्छा अच्छा.
हा, ते पिढीन पिढी पूर्वीपासून आहे, चेंडूपासून.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं तर खूप मोठा मान तुम्हाला मिळाला 1942 सालापासून. पुढं काय आणखी आता ही किती एकूण जागा तुमची सगळी इथं?
अहो, आमचे वडील वारल्यानंतर मला मान मिळाला. आणि मग वडील वारले कोण करणार?
हो, तुम्हीच की.
हा, मग मी 71 सालला दिंडी चालू केली. माझे गुरुवर साखरे महाराज, किसन साखरे महाराज होते. त्यांनी सांगितलं, म्हणजे पाटीलाचा गोवा दिंडी चालू केला. 71ला दिंडी माझी चाललेली आहे, मोर रिंगण नंबरच्या नावावर चाललेली.
आता इथं किती जागा तुमची सगळं चांदोबाच्या लिंबची इथं किती जागा साधारण?
हा? आता जागा पूर्वी होते 2.5 एकराची, ते रस्त्यात सगळी गेली. आणि कसं तरी भांडण करून भांडण करून एवढी जागा म्या सांभाळली. आता देवळ मागं घेतलं आणि शेस्ताने हे देवळ मला बांधून दिलं. शेस्ताला सांगितलं हे मी मला पैसे कमवता आलं असतं, पण मला पैसे कमवत नाहीत. मला या माऊलीच्या जाग्यात जागा शिल्लकच राहिली पाहिजे, म्हणून हे मधल्या रस्त्यावर देवळ ह्या जाग्यावर आलं, शिल्लक जाग्यावर आलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याची सेवा आम्ही आता करतो.
माऊलीची कृपा म्हणायची, बरोबर आहे ना?
हा.
एवढा मान मिळतो तुम्हाला सगळा.
हा. आम्हाला काही नको.
बरोबर आहे. खरं तर हे रघुनाथ गायकवाड पाटील तरडगावचे चांदोबाच्या लिंबच्या याचे मानकरी आहेत आणि खरंच भाग्य मोठं की या ठिकाणी त्यांना माऊलीची सेवा करण्याची संधी मिळते. बरं आहे.
हो, बरं. तुम्ही.